Maratha आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आहे. कुणबी नोंदी न सापडलेल्या गावामध्ये फेरतपासणी करा असे आदेश सुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. कुणबी प्रमाणपत्राचं वाटप युद्ध पातळीवर करा असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर आज मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती बैठक घेतली आहे. यावेळेस त्यांनी काही आदेशही जारी केलेत. जरांगे पाटील आज मुंबईच्या दिशेने कूच करताना दिसत आहेत. मोठ्या प्रमाणात मराठा समाज एकवटलेला आहे. यावेळेस ते आमरण उपोषण देखील या संपूर्ण दिंडीमध्ये आणि या यात्रेमध्ये करणार आहेत. आणि याच पार्श्वभूमीवरती आता सरकार सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं आहे. आज या पार्श्वभूमीवरती, या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली आणि या बैठकीमध्ये त्यांनी आदेश दिले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बैठकीमध्ये नेमकं काय झालं जाणून घेऊया ग्राफिक्सच्या माध्यमातून. कुणबी नोंदी न सापडलेल्या गावात फेर तपासणी करा असं बैठकीमध्ये आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यानंतर गावोगावी जाऊन कुणबी नोंदी शोधा असं सुद्धा एकनाथ शिंदे म्हणाले. कुणबी प्रमाणपत्राचं वाटप युद्ध पातळीवर करा असे आदेश सुद्धा जारी करण्यात आले. सरकारच्या परिपत्रकाची जिल्हानिहाय अंमलबजावणी व्हावी असा सुद्धा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. प्रमाणपत्र देताना येणाऱ्या तांत्रिक अडचणींवरती तोडगा काढा असे सुद्धा आदेश मुख्यमंत्र्यांनी दिले. त्यानंतर प्रमाणपत्रांमध्ये चुका आढळल्यानं त्यामध्ये बदल करा असं सुद्धा बैठकीमध्ये झालेलं आहे. तालुका पातळीवर गरज पडल्यास सरकार अतिरिक्त मनुष्यबळ पुरवणार असं सुद्धा बैठकीमध्ये बोललं गेलेलं आहे. बैठकीमध्ये यावरती चर्चा झाली आहे. कुणबी नोंदी न सापडलेल्या गावात फेर तपासणी करा हा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो बैठकीमध्ये गाजलेला आहे. त्याचबरोबर गावोगावी जाऊन कुणबी नोंदी शोधा असं सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलेलं आहे. तर याचबाबत अधिक माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी ओमकार यांच्याकडून. ओमकार, मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवरती आज आपण पाहिलं Manoj Jarange पाटील हे मुंबईकडे कूच करताना दिसत आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा बैठक घेतली आहे. अनेक मुद्दे गाजलेले आहेत. काय वैशिष्ट्य आहेत या बैठकीची?
काही सगळ्यात महत्वाचं म्हणजे आजची बैठक ही पूर्णतः ऍडमिनिस्ट्रेटिव्ह होती.
बर
या बैठकीला सगळे जिल्हाधिकारी, विभागीय आयुक्त आणि पालिकांचे आयुक्त उपस्थित होते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जस्टिस सुद्धा या सगळ्या बैठकीला होते, जे या सगळ्या बॉडीवरती होते.
जी
त्यांनी या सगळ्या प्रकरण संपूर्ण आरक्षणाचा मार्गी लावतायत.
जी हम्म
महत्वाचं म्हणजे आत्ताच्या घडीला सरकारने जे परिपत्रक काढले 54 लाख नोंदणीच्या संदर्भातलं, गेल्या 3 ते 4 दिवसापूर्वीच हे परिपत्रक काढलं आणि 23 तारखेपासून या सगळ्याची एकीकडे मागासवर्ग आयोगाचा डेटा गोळा केला जातो, तर दुसरीकडे सरकार ज्या ज्या ठिकाणी नोंदणी सापडल्यात त्या त्या ठिकाणी पटापट डिस्ट्रीब्युशन सगळं प्रमाणपत्रांचं व्हायच्या मागे लागलंय.
हम्म हम्म जी
या संदर्भातली बैठक होती. 3 मुद्दे या बैठकीतले अत्यंत महत्वाचे. एक म्हणजे जरांगे हे 26 तारखेपर्यंत इथे येत आहेत. अशा वेळी कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती नक्की काय आहे त्या संपूर्ण रूटवरती आणि मुंबईमध्ये स्पेसिफिकली या सगळ्याचा नक्की याचा आढावा घ्यायचा प्रयत्न झाला.
जी
दुसऱ्या सगळ्यात महत्वाचं म्हणजे की सध्या सरकार ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पातळीवरती तालुका ज्या ज्या ठिकाणी प्रमाणपत्र वाटप करायचं अशा ठिकाणी अधिकाऱ्यांचं शिबिरं भरवण्यात आलेली आहेत. त्या शिबिरांमध्ये नक्की आता काय परिस्थिती आहे, आणखी कोणत्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजेत, त्याची प्रोसेस आणखी फास्ट कशी होईल आणि अधिकाऱ्यांना ट्रेनिंग देऊन त्यानंतर संपूर्ण बाकीचं जे प्रशासन आहे त्यांना त्यांच्या मार्फत या गोष्टी कशा मार्गी लावल्या जातील ते पाहिलं गेलं. आणि तिसरं मुख्यमंत्र्यांनी महत्वाचा मुद्दा मांडला जो या सगळ्यांना या संदर्भात निर्देश देण्यात आले, ते म्हणजे ज्या ज्या ठिकाणी प्रक्रिया स्लो झाली किंवा तांत्रिक गोष्टी आल्यात, आणखी कोणत्या अडचणी उद्भवल्या, ज्या काही ठिकाणी प्रमाणपत्रांचं वाटप अजून सुरू आहे, काही ठिकाणी नावांची नोंदणी सापडत नाही किंवा काही ठिकाणी चुकीची नावं या सगळ्यामध्ये देण्यात आलेली आहेत किंवा स्पेलिंग मिस्टेक्स अगदी असतील, तर तांत्रिक बाबी या सगळ्या टाळून या सगळ्यामध्ये परफेक्शन कसं आणलं गेलं पाहिजे या सगळ्या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी आज वर्षाच्या बैठकीमध्ये निर्देश दिले.
जी
व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बैठक होती, त्यामुळे वर्षावरती काही फार गर्दी नव्हती, पण राज्यभरातले सगळे कलेक्टर्स या बैठकीला उपस्थित होते.
जी ओमकार, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू, असेच तुम्ही आमच्याबरोबर जोडलेले राहा. त्याचबरोबर आपल्याबरोबर बीडमधून विक्रांत शिंदे हे सुद्धा आपल्याबरोबर आहेत. विक्रांत, Manoj Jarange पाटील यांच्या मोर्चाला आजपासून सुरुवात झाली आहे, मुंबईकडे आगेकूच त्यांनी केली आहे.
खरं तर त्यांच्या पायी दिंडी ज्याला म्हणू शकतो आपण, त्यांनी स्वतः पायी दिंडी असा उल्लेख केला त्यांच्या या पायी यात्रेचा.
जी
खरं तर आता मुंबईकडे ते निघालेले आहेत, बीडमधल्या गेवराईच्या भागात ते आहेत आणि त्यांचं जे स्वागत आहे ते मोठ्या प्रमाणावर होताना आपल्याला पाहायला मिळतंय. आपण पाहू शकतो की हलगी जी आहे त्या हलगीच्या तालावर तरुणाई जी आहे ती तरुणाई नृत्य करताना आपण पाहू शकतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर खरं तर आपण पाहू शकतोय की Manoj Jarange पाटील यांचं स्वागत जे आहे ते जोरदार केलं जात आहे हे आपण पाहू शकतो. आणि त्यांच्या स्वागतासाठी हलगी वाजवली जाते, त्यांचं स्वागत मोठ्या प्रमाणावर केलं जातंय. त्यांच्या गळ्यामध्ये फुलांचे जे हार आहेत ते मोठ्या प्रमाणावर घालण्यात आलेले आहेत. पुढे जर सांगायचं झालं तर पुढे जेसीबी आहेत, जेसीबी मधून पुष्पवृष्टी सुद्धा त्यांच्यावर करण्यात येणार आहे. अशा प्रकारे जी जय्यत तयारी आहे ती जय्यत तयारी Manoj Jarange पाटील यांच्या स्वागतासाठी करण्यात आलेली आहे. गार्गी,
नक्कीच विक्रांत, अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू, पण आपण हे संपूर्ण दृश्य पाहतोय. सध्या आपण या सगळ्यांचा जो काही उत्साह आहे तो पाहतोय. पुढचा कसा त्यांचा टप्पा असणार आहे विक्रांत? विक्रांत, या पुढे Manoj Jarange पाटील यांची ही जी पायी दिंडी आहे त्याचा पुढचा टप्पा कुठला असणार आहे?
तर आपण पाहू शकतोय Manoj Jarange पाटील यांची ही जी पायी दिंडी आहे ही पुढे सरकताना दिसते, मुंबईकडे आगेकूच करताना दिसते. ही थेट दृश्य आपण तिकडची पाहतोय. मोठ्या प्रमाणात मराठा जनसमुदाय जो आहे तो उसळलेला आहे. सर्वत्र भगवे झेंडे, भगव्या टोप्या आणि तो एक उत्साह असं समीकरण आपल्याला कुठेतरी दिसतंय. समोर छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वारूढ असा पुतळा सुद्धा आहे आणि याचबरोबर Manoj Jarange पाटील सुद्धा पुढच्या वाहनामध्ये स्वार झालेले आपल्याला दिसतात आणि त्यांचा हा जो मोर्चा आहे हा असाच मुंबईकडे आगेकूच करताना दिसतोय. पुन्हा आपण आपले प्रतिनिधी विक्रांत यांच्याकडे जाऊया. विक्रांत, सध्या तिकडचं काय वातावरण आहे आणि Manoj Jarange पाटील यांच्या या पायी दिंडीचा पुढचा टप्पा कसा असणार आहे?
गार्गी, खरं तर आत्ताचं वातावरण सांगायचं झालं तर प्रचंड उत्साह जो आहे तो मराठा समाजामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय.
हां
म्हणजे अगदी Manoj Jarange पाटील यांच्या गळ्यामध्ये हार घालणं असेल किंवा मग काही अंतरावर जेसीबी सुद्धा उभे आहेत, ज्या जेसीबीमधून त्यांच्यावर पुष्पवृष्टी सुद्धा करण्यात येणार आहे.
जी
अगदी सकाळपासूनच आपण वातावरण पाहायचं झालं तर हजारोंच्या संख्येने मराठा आंदोलक जे आहेत ते Manoj Jarange पाटील यांच्यासोबत या पायी दिंडीमध्ये सहभागी झालेले आपण पाहतोय.
जी
मुंबईपर्यंत पायी जाणार आहेत Manoj Jarange पाटील आणि त्यांच्यासोबत हे हजारो जे बांधव आहेत, हजारो जे मराठा आंदोलक आहेत ते पायी जाणार आहेत आणि मोठा उत्साह सध्या आपल्याला बीडमध्ये गेवराई भागात पाहायला मिळतोय.
जी
आपण Manoj Jarange पाटलांना सुद्धा पाहू शकतो. खरं तर ते सुद्धा गाडीच्या बाहेर येऊन हे जे मराठा आंदोलक आहेत त्यांना भेटण्यासाठी, त्यांना पाहण्यासाठी आतुर झालेत.
नक्कीच. खरंच विक्रांत, हा जो उत्साह आहे हा खरंच वाखाणण्याजोगा आहे आणि हा उत्साह असाच राहावा यासाठी Manoj Jarange पाटील सुद्धा सामील झालेले दिसत आहेत.
त्यांच्याकडे पाहण्यासाठी आणि त्या आंदोलकांना Manoj Jarange पाटील यांना पाहता यावं यासाठी ते.
अधिक अपडेट तुमच्याकडनं घेत राहू, तत्पूर्वी धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.